बस ना आता, नको रडू ना. असं स्वप्न पडे तिला, जसं काय ती मेली, मी दुसरी बायको केली म्हणून रडायला लागली. स्वप्न काही पडत असे तर.
मला स्वप्न पडलंय बरं का भावांनो बहिणींनो सकाळी सकाळी, जसं काय मी मेले आणि दाजीनं दुसरं लग्न केलं. पाहिलं ना, मी तरी म्हणते माणूस आहे ना लय गद्दार आहे, पाहिलं असंच करणं आहे. एक विचार करा, माणसाला किती वेदना होतात, किती दुःख होतंय जेव्हा आपल्याला असं स्वप्न पडत आहे की समजा आपल्या नवऱ्याने दुसरं लग्न केले आणि जर उद्या खरंच जर मी मेले नाही, लग्न केलं तर कसं व्हायचं होय? मला काय माहित नाही, मी, मी तर वर राहणार आहे, मी आत्मा होय. हा, पण माणूस म्हणजे एक किती दुसऱ्यापासून एक किती आपल्या हे राहत्यात भावना असतात किती जुडलेल्या आहे की नाही. म्हणजे किती असं एक की बुवा त्यांनी आपल्या सोबतच राहावा, त्यांनी आपलं प्रेम करावं, आहे की नाही. माणसाला माहीत नसतंय ना की समोरचा व्यक्ती कसा आहे काय नाही होय. कारण की आता कितीकच असे झाले असेल बरं की आहे की नाही, कितीकच म्हणजे असे हे झाले जगामध्ये की त्याच्या बायका पहिल्या मेल्या तर आणि नंतर ते दुसरं लग्न केलं. आता माझ्या बापाने स्वतःच आमच्याच घरामध्ये माझा बाप एवढा मथारा कोथरा असून पण त्याने दुसरं लग्न केलं. म्हणजे बायको म्हणजे महिमा मेली वीस तीस वीस वर्ष झाले असते, वीस वर्ष झाले असते त्याच्या लग्नाला माझ्या माहिती आहे ना,
हम्म.
तीस एक झाला आहे ना, तीस झाले होते का का चाळीस झाले ते?
हो, ती झाली. चाळीस नाही झाली.
म्हणजे महिमा समजा माझ्या माईचं वय काय होतं, चाळीस
तरी नाही, तीस पस्तीस असं.
तीस पस्तीस. म्हणजे एक विचार करा भावांनो बहिणो, म्हणजे ते पाच आपण सोडून देऊ आणि तीस तीस का व्हायला वर्ष त्यांनी समजा तीस वर्ष त्या सोबत समजा संसार केला आईनं आणि वडिलांनी. नंतर आई वारली माझ्यावाली, मामाला कौळ झाला होता, ढवळा कौळ झाला होता आणि त्यातली त्यात तिनं मटण खाल्लं मामाईनं. म्हणजे कोणी लक्ष द्यायला नव्हतं, लक्ष म्हणजे मग दुखत होतं. मी औरंगाबादला होते, दाजी माझ्यासोबत होते, माझा बाप पण माझ्यासोबत होता.
मग दुखत होतं म्हणून तिच्याकडे कोणी लक्ष नाही दिलं. तर म्हणजे मग मेली. पण नंतर मग आपण एकच महिन्यामध्ये गांधराव केलं, एकच महिन्यात बरं का, जास्त दिवस पण नाही होऊ दिले. म्हणजे एक विचार करा भावना बहिणू की एखादा माणूस समजा हे दोन साथी म्हणजे जे साथी नवरा बायको तीस चाळीस वर्ष संसार करते सोबत, आणि ती बाई मरती आणि लगेच हे माणूस दुसरे लगेच लगेच लग्न करतोय. म्हणजे किती विचित्रपणा आहे बघा ना. म्हणजे किती तुम्ही आता सांगितलं हे तर दुनियाचे एक नियमच, म्हणजे दु-, दुनिया कशी चालायची पुढं आहे ना. म्हणजे असं खरं प्रेम असतंय का? खरं प्रेम कधी म्हणजे कधीच नाही करीत असं, कधीच नाही करत. करतोय का मला सांगा, करतोय का? हां, म्हणजे असं ते माणसाला थोडं पण नाही वाटत का की बाबा आपण तीस चाळीस वर्ष ते लेडीसोबत संसार केला एवढा. मला हे समजत नाही की म्हणजे माणसं किती पटकन बदलत आहेत ना, त्याची चॉईस किती पटकन बदलत आणि त्याला वेदना दर्द काय होत नसेल का होय? होत नाही का काही? म्हणजे कसलं दुनिया ही. म्हणजे बुद्ध भगवाननी सांगितलेलं आहे की इथं कोणीच कोणाचं नाही, ही खरी गोष्ट आहे, है की नाही? कोणाशी एवढा हे नका लावू, म्हणजे प्रेम नका एवढं हे करू की ते समोर काही लोक एवढे निष्ठुर असतात, एवढे निष्ठुर असतात ना की लय निष्ठुर असतात. तर ते म्हणजे मी माझ्यासमोर बघितलेले, समोर माझ्यासमोर की कसं चाळीस वर्षाचा संसार एक क्षणात नष्ट होऊन जातोय, एका क्षणात त्याच्यावाला होत्याचं नव्हतं हो करून होऊन जातोय. पण तोच माणूस जर आज जर मला म्हणजे एवढं माझ्या मनात विचार येतो की जर तेच मेला असता समजा, ती बाई आहे समजा, बाई राहिली असती ते माणूस मेला असता, हां, तर बाईने लग्न केलं असतं का? नाही. पण मान पण बाई मेली तर यांनी पटकन लग्न पण केलं, गांधर्व पण केलं दुसरं, आणि लेकरं पण पैदा केली. त्याला संसाराचं त्या काहीच नाही, त्या बाईचं काही नाही, त्या बाईने एवढं प्रेम दिलं काहीच नाही. म्हणजे असे पण लोक असतात का ह्या जगामध्ये? मला सकाळी स्वप्न पडलंय असं की दाजीनं जसं काय मी मेले आणि दाजीनं लग्न केलंय दुसरं. किती कमालीची गोष्ट आहे. आणि दाजीला काय नाही वाटलं, दाजी हसायले, दाजी म्हणते मर मी लग्न करतो म्हणजे बघ असं असते का? बोला ना काय तुम्ही.
आता काय असं स्वप्न पाहायला लोक काय बोलावं आता, बोलायला काय ठेवलीच नाही मला. हां,
हं?
झोपेत काही स्वप्न पडत असते माणसाला, काय ते धरून चालत असते का?
पण दाजी जर खरंच उद्या मी तुम्ही दुसरं लग्न करता करता का?
तो दुश्मन मरून दे ना, कायला मरते तरी. हम्म.
गुड मॉर्निंग भावांनो बहिणो, काय चाललंय बाय? झाला का नाही चहा पाणी? हा, तुझे संगीत आहे चालला इकडं मस्तपैकी. सकाळी सकाळी बेत आवरलाय. आज रविवार आहे, भाजी मंडी आहे आज आमच्याकडं. आणि मग काय दाजीनं आणली मटकी. तर मग मी मटकीची हुसळ मोड आलेली आलेली मटकी आणली होती दाजीला मस्त. तर मग त्याच्यासाठी मी काय केलं माहिती आहे का, हुसळ केली बघा. आता मी करताना नाही दाखवली, कारण की तसं पण तुम्ही म्हणता आपण असे रेसिपीचे याचे व्हिडिओ टाकले ना तर तुम्ही लोक नाही बघत, तुम्हाला भांडणाचे आवडतात. मग काय करावं होय सांगा. ते बघा दाजीला काय आणले, काय आणले दाजी?
आणलं ना तुला गिळायसाठी.
अरे बाप, पाहिलं ना, असा नवरा असा नवरा असतोय का बघा ह्यो नवरा.
त्या शेंगबाई आणली ती नड घालायसाठी इतकी लांब. आणि मटण नाही गेलं ना तर काढी ना असे शेंगाने टाकतात म्हणे.
हो
हा
असं नसनस करता हे माणूस मला लय नसनस
सकाळ गिळ आता.
असंच करते. तर भावना बहिण आता इकडे मस्तपैकी मटकीची उसळ पण झाली मिळाली, बाजरीच्या भाकरी पण केल्यात मी, बघू शकताय का छान पैकी. दाजी हे नका बोलू हा, जास्त जरा चाबऱ्यावान नका बोलू बरं का, जरा नीट बोल, जरा लायकीत बोल जरा. आता शेंगा करायच्यात हे मस्त काळ्या मसाल्यामध्ये तुम्हाला दाखवीन, पण तुम्हाला नाही आवडत आहे ना, तुम्ही कसं तुम्हाला कसं भांडणाची व्हिडिओ आवडते जास्त है ना, तेच तर चला आता टाका मग एक लाईक कमेंट शेअर. आणि शेवग्याच्या शेंगा ह्या आज आपल्याला चिकनमध्ये करायच्या, तर कारण की चिकन आणले दाजीना, बघू आता आज चिकनमध्ये करते का नाही, तर मग ह्या शेंगदाणे लावून पण छान होते बरं का, मस्तपैकी लय भारी होतात.